नालंदा एक मूल्य है, नालंदा एक मंत्र है, गौरव है, गाथा है. नालंदा है उद्घोष.
2022 ते 23च्या शैक्षणिक वर्षात तब्बल 2,68,923 भारतीय विद्यार्थी US मध्ये शिकत होते. जगातल्या इतर देशांमध्येही मेडिकलसह इतर शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. हा भारताबाहेर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकडा दिवसेंदिवस वाढत चाललाय. पण एक काळ असा होता जिथे भारतातल्या सर्वात जुन्या विद्यापीठात शिकण्यासाठी जगभरातून विद्यार्थी यायचे. ते विद्यापीठ म्हणजे लंडनच्या ऑक्सफर्ड विद्यापीठापेक्षाही 500 वर्ष जुनं असलेलं नालंदा विद्यापीठ. 7 मोठे हॉल, 9 मजली ग्रंथालय, ग्रंथालयात 90 लाखाहून अधिक पुस्तके, 10,000 विद्यार्थ्यांना शिक्षण मिळू शकेल इतकी मोठी यंत्रणा अशी नालंदा विद्यापीठाची ओळख होती. इसवी सन 1193 साली बख्तियार खिलजी या तुर्की आक्रमकाने नालंदा नगरावर आक्रमण केलं आणि नालंदा विद्यापीठ उद्ध्वस्त केलं. Cut to 2024. Nalanda विद्यापीठाच्या नव्या कॅम्पसचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 19 जून रोजी उद्घाटन केलं. नवीन कॅम्पसमध्ये एकूण 221 संरचना आहेत. प्रसिद्ध वास्तुविशारद बी. बी. जोशी यांनी नालंदा विद्यापीठाच्या नव्या कॅम्पसची रचना केली आहे. 2014 मध्ये तत्कालीन परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी या ऐतिहासिक विद्यापीठाच्या उभारणीची पायाभरणी केली होती. 2024 मध्ये त्या कॅम्पसचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पण हे नालंदा विद्यापीठ जगभरात एवढं चर्चेत का आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. साहित्य, खगोलशास्त्र, मानसशास्त्र, कायदा, विज्ञान, तत्वज्ञान, गणित, अर्थशास्त्र, वैद्यकीय शास्त्र, आयुर्वेद, योग असे अनेक विषय शेकडो वर्षांपूर्वी भारतात शिकवले जायचे आणि तेही नालंदाच्या छताखाली. भारतासह Korea, Japan, China, Tibet, Indonesia, Persia, Turkey, Greece अशा देशातील हजारो मुलं नालंदामधलं शिक्षण घेण्यासाठी भारतात यायची. त्याचं कारण होतं इथले गुरु आर्यभट, नागार्जुन, चरक, सुश्रुत, बुद्धिपालिता, आयुर्वेदा असे महान इथले शिक्षक होते. चीनमध्ये प्रथम स्थान असलेले गुरु हुएन तांग आणि इट्सिंग या दोन विद्वानांनी भारतात येताच नालंदा विद्यापीठाचं कौतुक केलं होतं. आपल्या प्रत्येक वेगळेपणाने नालंदा विद्यापीठ हे स्वतःमध्येच एक रेकॉर्ड होतं. ग्रंथालयामधली सगळी पाम आणि पान हस्तलिखित पुस्तके ही जगातील बौद्ध ज्ञानाचं सर्वात मोठं भांडार मानलं जायचं. या विद्यापीठातून पळून गेलेल्या विद्यार्थ्यांनीच म्हणजेच भिक्षुकांनी आपल्यासोबत जेवढी पुस्तके आणि रेखाटलेली लाकडी पानं नेली होती तेवढीच नालंदाला लागलेल्या आगीतून वाचली, किंबहुना नालंदाच्या शिक्षणाचं गमक उलगडणारी ठरली. इथून पुढे या व्हिडिओचे दोन भाग करणार आहोत. पहिला म्हणजे नालंदाच्या विद्यापीठाची उभारणी आणि दुसरा म्हणजे नालंदा विद्यापीठाच्या शेवटाची कहाणी.
बिहार म्हटल्यानंतर खून, दरोडे, अशिक्षित तरुण, बेरोजगारी असेच विचार तुमच्या डोळ्यासमोर उभे राहतात. काही प्रमाणात हे सत्यही आहे, पण हजारो वर्षांपूर्वी अशी परिस्थिती नव्हती. आताचं बिहार म्हणजेच हजारो वर्षापूर्वींचं मगध राज्य. या राज्याची राजधानी होती राजगीर. मगध ही प्राचीन भारतातलं शिक्षण आणि अध्यात्माचं केंद्र होतं. भगवान गौतम बुद्धांनी याच शिक्षणासाठी वयाच्या 29व्या वर्षी आपलं घर सोडलं आणि इथे येण्याचा निर्णय घेतला. भगवान बुद्धांचं शिक्षण, ध्यान इथेच झालं आणि त्यांना मोक्षही इथेच मिळाला. तेव्हा भगवान बुद्धांना त्यावेळचे राजा बिंबिसार याचा पाठिंबा मिळाला. इतकंच नाही तर भगवान बुद्ध आणि त्यांचे अनुयायी ज्या ठिकाणी ध्यानधारणा करायचे ती जागा भगवान बुद्धांना तिथल्या व्यापाऱ्यांनी दान करून टाकली. भगवान बुद्धांच्या अध्यात्माच्या चर्चा जगाच्या कानाकोपऱ्यात होऊ लागल्या. भगवान बुद्धांना मोक्ष मिळाल्यानंतर 5व्या शतकात गुप्त वंशाचा राजा पहिला कुमार गुप्ता यांनी भगवान गौतम बुद्धांच्या विचारांना पुढे नेण्याचं ठरवलं आणि गौतम बुद्धांच्या विचारांवरतीच चालणारं पहिलं नालंदा विद्यापीठ उभारण्याचा निर्णय घेतला. जसं जसं मगधवर इतर राजांनी राज्य केलं तसं तसं त्यांनीही या विद्यापीठाचा विस्तार करण्याचा विचार केला. आता एवढं मोठं विद्यापीठ म्हणजे देशासह जगातल्या कुठल्याही विद्यार्थ्याला तिथे परवानगी मिळेल असंही नाही. आजकाल नीट, JEE, CET सारख्या परीक्षा होतात, तशीच परीक्षा या विद्यापीठात प्रवेश मिळण्यासाठी होत असे. ती परीक्षा एवढी अवघड होती की सरासरी 100 पैकी 10 विद्यार्थी त्यामध्ये पास व्हायचे, त्यांनाच तिथे शिक्षण मिळायचं. व्हिडिओचा दुसरा भाग म्हणजे नालंदा विद्यापीठाच्या शेवटाची कहाणी. सुरुवात करू जगात ज्या मुद्द्याची सर्वाधिक चर्चा होतीये त्यानं. तुर्को अफगाण लष्करी जनरल बख्तियार खिलजीने 1190च्या दशकात या विद्यापीठाची मोडतोड करायला सुरुवात केली. इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार एकदा बख्तियार खिलजी आजारी होता. अनेक विद्वानांनी बख्तियारवर उपचार केले पण काहीच उपयोग झाला नाही. त्याचवेळी बख्तियारला नालंदा विद्यापीठाच्या आयुर्वेद विभागाचे प्रमुख आचार्य राहुल श्रीभद्रजी यांच्याबद्दल माहिती दिली. काहींनी आचार्य राहुल यांच्याकडून उपचार करून घेण्याचा सल्ला देखील दिला होता. आचार्य राहुल यांच्याबद्दल ऐकून असलेल्या खिलजीने त्यांना भेटायला बोलावलं, उपचार करण्याचे आदेश दिले, पण एक अट ठेवली. अट अशी होती की आचार्य राहुल यांनी दिलेलं कोणतंही आयुर्वेदिक औषध खाणार नाही. खिलजीची ही विचित्र अट आचार्य यांनीही मान्य केली. दुसऱ्या दिवशी आचार्य राहुल यांनी एक कुराण आणलं आणि आजार बरा होण्यासाठी ते कुराण रोज सकाळी आणि संध्याकाळी वाचण्याचा सल्ला दिला. ठरल्याप्रमाणे खिलजी ही ते कुराण वाचू लागला. कुराण वाचता वाचता काही दिवसात खिलजीची तब्येत बरी झाली. याचं कारण विचारण्यासाठी आणि कौतुक करण्यासाठी आचार्य राहुल यांना खिलजीने दरबारात बोलवलं. तेव्हा कुराण वाचल्याने खिलजी कसा बरा झाला हा प्रश्न आचार्य राहुल यांना विचारण्यात आला. तेव्हा आचार्य म्हणाले, तुम्ही मी दिलेलं आयुर्वेदिक औषध खायला तयार नव्हता, त्यामुळे कुराणाच्या पानांना औषध लावण्यात आलं होतं. पण पान परतण्यासाठी जेव्हा तुम्ही बोटांचा वापर करायचा आणि त्यासाठी तोंडातील थुंकी वापरायचा तेव्हा पानातील औषध तुमच्या शरीरात जायचं. हे उत्तर ऐकून संपूर्ण दरबार आश्चर्यचकित झाला. पण खिलजीला राग आला. राग होता त्यापेक्षा कोणीतरी हुशार असल्याचा. माझ्यासोबत असलेल्या भल्या भल्या वैद्यांना माझा आजार बरा करता आला नाही, पण एका विद्यापीठाच्या आचार्याने माझा आजार बरा केला, नालंदा विद्यापीठातला अभ्यास चक्क इस्लामशी स्पर्धा करत आहे. नालंदामुळे वेगाने पसरत असलेला बौद्ध धर्म आणि त्या धर्माची शिकवण इस्लामला नेस्तनाबूत करेल, म्हणून बौद्ध धर्म संपवण्याची गरज असल्याचं खिलजीला वाटू लागलं. परिणाम काय झाला तर आचार्य राहुल यांना ठार करायचं आणि नालंदा विद्यापीठाचा शेवट करायचा निर्णय खिलजीने घेतला. अख्ख्या नालंदाला आग लावली, अनेक भिक्षुकांची हत्या केली. नालंदा विद्यापीठात असलेल्या पुस्तकांचा अंदाज सांगताना इतिहासकार म्हणतात की खिलजीने लावलेली आग नालंदामधल्या पुस्तकांमुळे 3 महिने दगदगत होती. या आगीमुळे फक्त एक विद्यापीठ जळालं नाही तर शतकानुशतकांचा अभ्यास जगावर राज्य करेल अशी भारताची शक्ती त्या आगीत जळाली होती. नालंदाच्या आगीतून उरलेले काही भिक्षुकांनी पळवलेले, अनेक संशोधकांना मिळालेले अवशेष आजही युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये ठेवण्यात आले. नालंदा विद्यापीठ असतं तर कधीच आपला देश विश्वगुरु बनला असता असं अनेक इतिहासकार आणि अभ्यासक अभिमानाने सांगतात. एवढी ताकद नालंदा विद्यापीठात होती. तुम्हाला नालंदा विद्यापीठाबद्दल कोणती माहिती आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.